श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे ramnavami. या रामनवमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात, कारण की या दिवशी रामतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. ramnavami हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण असून प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव म्हणून देशभरात साजरा केला जातो. चैत्र मास शुक्ल पक्षातील नवमी तिथीला ramnavami साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी अयोध्येचा राजा दशरथ आणि माता कौशल्याच्या घरी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. प्रभू श्रीराम म्हणजे भगवान विष्णू यांचा अवतार असून त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात. या पावन दिनी तुम्ही काही खास उपाय केले तर प्रभू श्रीराम यांचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. आता रामनवमीच्या दिवशी रविवार आहे तरी पण आपण या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे देखील आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील 11 वेळा जप करू शकता. त्यानंतर दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता या दिवशी अंघोळ करताना देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता किंवा नजरबाधा ही दूर होण्यास मदत होईल आणि यानंतर आपण जी काही पूजा सेवा करतो तर ती पूजा सेवा देखील सफल ठरेल. तुम्हाला जर लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असेल तर या दिवशी थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये कच्चं दूध टाकावं, हे आपण आपल्या शरीराला, त्वचेला लावायचं आहे आणि त्यानंतर अंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकू शकता, यामुळे नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. तर अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या दिवशी या वस्तू आवर्जून टाका. तर आपण चिमूटभर हळद अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं. तसेच या पाण्यामध्ये आपण आवळ्याचा रस टाकायचा आहे, कारण की आवळा हा भगवान श्रीरामांना तसेच भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आवळ्याचा रस नसेल तर आवळ्याची पाने टाकू शकता.
हे टाकल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास मदत होत असते. आता आवळ्याचा रस नसेल तर अशा वेळेस आपण तुळशीची वाळलेली काडी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तरी पण चालेल. तसेच त्याचसोबत आपण थोडेसे काळे तीळ देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे आपली कालसर्पदोषापासून मुक्तता होते. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकल्यानंतर आंघोळ करत असताना आपण गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा देखील जप करायचा आहे. आता आंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या, लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. अगदी केशरी रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान केले तर अतिउत्तम, पण फक्त आपण या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. आता या दिवशी आपल्याला उंबरठ्याजवळ काही वस्तू अर्पण करायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबीही दूर होईल व आपल्या घरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि हे पाणी आपण जेव्हा पहिल्यांदा दरवाजा उघडणार आहोत तर तेव्हा आपण घराच्या बाहेर शिंपडायचं आहे. उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं आपण हे पाणी शिंपडायचं आहे. तसेच घराच्या बाहेर देखील आपण हे पाणी शिंपडावं. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तसेच आपण पूजा सेवा करण्याच्या अगोदर देखील घरामध्ये असं पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर ती पूजा सेवा ही सफल ठरत असते. कारण की घराची शुद्धी करणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करतो किंवा नकारात्मक बोलत असतो, त्यामुळे शुद्धी करून जर आपण पूजा केली तर ती पूजा सफल ठरत असते. आता या दिवशी आपण आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. 11 आंब्याची पाने घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर 11 सफेद फुले किंवा पिवळी फुले घ्यायची आहे. एक आंब्याचं पान, एक सफेद फूल किंवा पिवळं फूल अशा प्रकारे आंब्याच्या पानांचं तोरण आपण मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आता यानंतर आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे आणि आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. तर उंबरठ्याचं लेपन कसं करायचं, तर या दिवशी आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे, गुलाबजल, गंगाजल देखील टाकावं. तसेच एक भीमसेनी कापराची वडी कुस्करून त्यामध्ये टाकायची आहे आणि याचं लेपन आपण उंबरठ्यावरती करायचं आहे. लेपन करून झाल्यानंतर आपल्याला मध्यभागी स्वस्तिक देखील काढायचं आहे. कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि या ओल्या कुंकवाने आपण उंबरठ्यावरती मधोमध स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आता स्वस्तिक काढल्यानंतर या दिवशी मुख्य दरवाजावरती आपण शुभ लाभ हे देखील लिहायचं आहे. आता आपल्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर असेलही, पण तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या घरामध्ये नेहमी शुभ गोष्टी घडाव्यात, घरामध्ये शुभ कार्य व्हावे, तर अशा वेळेस तुम्ही प्रत्येक जेव्हा विशिष्ट तिथी असेल तेव्हा मुख्य दरवाजावरती शुभ लाभ हे लिहित चला. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकून आपण मुख्य दरवाजाच्या दोन्ही साईडनं शुभ लाभ हे लिहायचं आहे.
आता शुभ लाभ लिहिल्यानंतर तिथे देखील तुम्ही एक स्वस्तिक काढू शकता. आता आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर काही दिवे प्रज्वलित करायचे आहे. आता मुख्य दरवाजासमोर आपण या दिवशी 11 दिवे प्रज्वलित करायचे आहे की ज्यामुळे आपल्याला ज्या काही पैशांच्या समस्या आहे, अडचणी आहे, अडथळे आहे तर ते दूर होण्यास मदत होत असते. तर यासाठी तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचे 11 दिवे घेतले तरी पण चालेल. कणकेचे दिवे घेणार असाल तर त्यामध्ये आपण मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आहे. आता हे 11 दिवे बनवून झाल्यानंतर आता या दिव्यांमध्ये तुम्ही शुद्ध तूप टाका किंवा तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील टाकू शकता. या दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच या दिव्यांना आसन देणे शक्य असेल तर आवर्जून आसन दिलं तरी पण चालेल, पण आपल्याला 11 दिवे लावायचे आहे त्यामुळे आसन देणे शक्य होत नाही. तर अशा वेळेस अगदी थोडेसे तांदूळ खाली ठेवले तरी पण चालेल. आता हे दिवे आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचे आहे. बाहेर लावत असताना आपण श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा आपण जप करत राहायचा आहे. हे 11 दिवे आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचे आहे. 11 दिवे आपण बाहेरच्या साईडनं लावावे. आता हे दिवे लावल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही प्रभू श्रीरामांकडे सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून श्रद्धेने सांगायचं आहे. अगदी हे 11 दिवे अगोदर आपण देवघरामध्ये ठेवायचे आहे. प्रभू श्रीरामांचा फोटो असेल तर तिथे ठेवू शकता एका ताटामध्ये, किंवा अगदी बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तिथे देखील ठेवलं तरी पण चालेल, कारण की भगवान विष्णूंचे स्वरूप हे भगवान श्रीराम आहे. आता हे 11 दिवे जेव्हा आपण ताटात ठेवतो तेव्हा आपल्याला रामरक्षा स्तोत्र हे पठण करायचं आहे. मग तुम्ही 13 वेळा या दिवशी रामरक्षा स्तोत्र पठण करावं. अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी रामरक्षा स्तोत्र आपल्याला पठण करायचंच आहे. आता रामरक्षा म्हणून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना तुम्ही प्रभू श्रीरामांना सांगा. इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर याच दिव्यांनी आपण प्रभू श्रीरामांना ओवाळावे. ओवाळून झाल्यानंतर आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण हे 11 दिवे ठेवायचे आहे. आता हे दिवे किती वेळ प्रज्वलित ठेवायचे आहे तर आपली पूजा सेवा झाल्यानंतर कमीत कमी 1 तास तरी हे दिवे प्रज्वलित राहतील याची काळजी घ्यायची आहे. दिवसभर ठेवणे शक्य असेल तर दिवसभर देखील ठेवू शकता. तसेच दुःख दारिद्र्य दूर व्हावं यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.